खंडपीठ आणि सर्किट बेंच यातला फरक काय? आपण आत्ताच बातमी ऐकली की कोल्हापूर येथे सर्किट बेंचची स्थापना झाली. आता आपले Chief Justice of India Bhushan Gavai साहेबांनी तिची तिथं स्थापना केली, म्हणजे लोकार्पण केलं त्याचं. आता सर्वात प्रथम आपण हे बघूया की हे खंडपीठ आणि बेंच म्हणजे काय, सर्किट बेंच. आता कुठलंही स्टेट घेतलं तर प्रत्येक स्टेटला हायकोर्ट असतं. आता महाराष्ट्राचं जे हायकोर्ट आहे ते मुंबईत आहे. तर आता मुंबईत आहे तर सगळ्या लोकांना ॲपीलला ह्याला मुंबईत जाणं म्हणजे कष्टदायक आहे. तर हे त्याचे जे खंडपीठं आहेत ती कुठं कुठं आहेत, तर कोल्हापूरला आहे, नागपूर आणि गोवा इथं ह्याची खंडपीठ आहेत. म्हणजेच इथं जे ॲपिलेटच्या वरचे जे मॅटर्स असतात ॲपिल आणि हे सगळे ह्या खंडपीठात पण जवळच्या लोकांना जाता येतं. म्हणजे एकदम मुंबईत जाण्याचीच गरज नाही, तर तुम्हाला तुमच्या स्थानापासून जे जवळचं आहे तर कोल्हापूर ह्याला औरंगाबादलाही जाता येईल, नागपूरलाही जाता येतं किंवा तिकडच्या साईडचे जे लोकं असतात पश्चिम महाराष्ट्राचे ते गोव्यालाही जाऊ शकतात. परंतु ही सगळी अंतरं जी आहेत ती पश्चिम महाराष्ट्रातील लोकांसाठी खूप दूरची होती. म्हणजे त्यांना न्यायासाठी हेलपाटे घालावे लागत होते मुंबई हायकोर्टामध्ये. आता हे जवळजवळ 30-40 वर्षापासून तिची मागणी होती तिथल्या लोकांची की आम्हाला जवळ हवं आहे, म्हणजे हायकोर्टाच्या लेवलचे आमच्या इथं काही खंडपीठ हवं आहे. परंतु आता इतके दिवसांनी ती मागणी त्यांची मान्य झाली आणि तिथं सर्किट बेंच स्थापना करण्यात आलं. आता मुख्य फरक आपण बघूया. खंडपीठ जे आहेत ते स्थायी स्वरूपाचे म्हणजे परमनंट स्वरूपाचे आहेत. आता परमनंट म्हणजे काय, तिथं जी सगळी न्यायदानाची जी सिस्टीम आहे, जजेस आणि सगळे खालची जी मशिनरी आहे तिथे सेटअप झालेला आहे आणि तिथं कायमस्वरूपी तिथं न्यायदानाची प्रक्रिया चालू असते. म्हणजे नागपूर, औरंगाबाद आणि गोवा. परंतु हे जे कोल्हापूर साईडला होतं किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी तिथं कोल्हापूरला सर्किट बेंचची स्थापना केली. आता ही सर्किट बेंच काय आहे, तर इथं खंडपीठं जी आहेत ही परमनंट स्वरूपाची आहेत, तिथं दररोजचे मॅटर्स चालतात. पण आता हे सर्किट बेंच जे आहे ते तात्पुरत्या कालावधीसाठी असतं. म्हणजे लोकार्पण तर केलेलं आहे, म्हणजे तिथं मी सिस्टीम लावलेली आहे, परंतु तिथं जे जजेसची अपॉइंटमेंट तिथं केलेली नसते. तर ही खंडपीठं जिथं आहेत त्यातले जजेस तिथं जाऊन काम करतील. म्हणजे सर्किट बेंचमध्ये जाऊन इथले जजेस महिन्यातील काही सेशन्स म्हणजे काही त्यांचं मुदतच ठरली जाईल की हे मॅटरसाठी तिथं जायचं आणि मग इथलेच लोकं तिथं ट्रॅव्हल करून जातील आणि तिथं जाऊन ते मॅटर चालवतील. म्हणजे तिथल्या लोकांना हेलपाटे न घालता हेच लोकं तिथं जाऊन ते त्याची कामकाजाची क्रिया करणार न्यायदानाची, असं आहे. आता हे कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना हे सर्किट बेंचचा फायदा होणार, तर याच्यात पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर अशा 6 जिल्ह्यांसाठी ह्या सर्किट बेंचचा फायदा होईल.
आणि याच्यात कुठले मॅटर्स चालणार नाहीत, बाकीचे चालणार, फक्त चालणार कुठले नाहीत तर कंपनी रिलेटेड मॅटर्स असतील, करासंबंधीचे किंवा NIA म्हणजे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट याच्या संबंधीचे मॅटर्स मुंबई हायकोर्टातच चालतील, ते त्या सर्किट बेंचला चालणार नाहीत, असा त्यातला फरक आहे. बाकीचे इतर मॅटर्स तिथंच चालतील. असा हा खंडपीठ आणि सर्किट बेंच याच्यातला फरक आहे.